नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग पाचवी, विषय परिसर अभ्यास भाग दोन, आपण असे घडलो या पाठ्यपुस्तकामधील प्रकरण आठवे, स्थिर जीवनाची सुरुवात. आपल्याला स्थिर जीवनाची सुरुवात या प्रकरणाचा अभ्यास स्वाध्याय, उपक्रम, गृहपाठ याच्या माध्यमातून अगदी सविस्तर, व्यवस्थित, काळजीपूर्वक प्रत्येक प्रश्न समजून घेऊन स्थिर जीवनाची सुरुवात कशा पद्धतीने झाली हे समजून घ्यायचं आहे. चला तर मग स्वाध्यायाला सुरुवात करूया. स्वाध्यायामध्ये प्रश्न पहिला, रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहा. त्यामध्ये अ आहे, शेतीचे सुमारे अकरा हजार वर्षापूर्वीचे पुरावे प्रथम इस्रायल आणि रिकामी जागा येथे मिळाले आहेत. पर्याय इराण, इराक, दुबई. उत्तर आहे इराक. शेतीचे सुमारे अकरा हजार वर्षापूर्वीचे पुरावे प्रथम इस्रायल आणि इराक येथे मिळाले आहेत. आ आहे, नवाश्मयुगाच्या सुरुवातीला घरे बांधली जात होती. पर्याय मातीची, विटांची, कुडांची. या ठिकाणी उत्तराच्या ठिकाणी रिकाम्या जागेच्या ठिकाणी कुडाची लिहायचं आहे. तर नवाश्मयुगाच्या सुरुवातीला कुडाची घरे बांधली जात होती. अशा प्रकारे प्रश्न पहिला पूर्ण केला आहे. प्रश्न दुसरा, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. त्यामध्ये अ आहे, एखादी प्राणीजात माणसाळविण्याच्या प्रक्रियेच्या तीन मुख्य पायऱ्या कोणत्या? उत्तर, एखादी प्राणीजात माणसाळविण्याच्या प्रक्रियेच्या तीन मुख्य पायऱ्या पुढीलप्रमाणे आहेत. एक, रानटी जनावरांना पकडून ताब्यात घेणे. दोन, त्या जनावरांना माणसांसोबत राहण्याचे वळण लावणे. आणि तीन, त्यांच्यापासून दूध, दुभते इत्यादी पदार्थ मिळवणे आणि त्यांच्याकडून कष्टाची कामे करून घेणे. अशा पद्धतीने आपण या प्रश्नाचे उत्तर लिहिले आहे. आ आहे, समूहातील स्त्री पुरुषातून कारागीर कसे तयार झाले? उत्तर, शेतीमुळे मिळालेल्या स्थिरतेमुळे पिकलेले अन्नधान्य दीर्घ मुदतीसाठी साठवता येणे शक्य झाले. समूहातील सर्वांची गरज भागूनही शिल्लक उरेल इतके धान्य मिळू लागले. त्यामुळे समूहातील काही स्त्री पुरुषांना नवीन गोष्टींचा शोध घेऊन अंगच्या कल्पकतेच्या आधारे नवीन कौशल्य विकसित करण्यासाठी पुरेसा वेळ मिळू लागला. यातून कारागीर तयार झाले.
अशा प्रकारे प्रश्न दुसरा पूर्ण केला आहे. प्रश्न तिसरा आहे, संकल्पना चित्र तयार करा. संकल्पना चित्र तयार करण्यासाठी प्रश्न दिला आहे मीठ मध्ये मीठ एका सर्कलमध्ये लिहून दिलं आहे. तर त्या मीठ मिळवण्यासाठी काय केलं, त्याचे महत्त्व, त्याचा व्यापार कसा केला, त्याचे परिणाम काय झाले, हे आपल्याला संकल्पना चित्राच्या माध्यमातून पूर्ण करायचं आहे. तर उत्तर व्यवस्थित संकल्पना चित्र म्हणजे आकृतीच्या स्वरूपात याचं उत्तर आपल्याला लिहावं लागेल. पहिले मीठ मिळवण्यासाठी काय केलं बघा, गावाच्या बाहेरून मीठ गावाच्या बाहेरून समुद्राच्या काठी किंवा नदीच्या काठी मिळत असत. त्यानंतर मिठाचे महत्त्व, अत्यावश्यक गोष्ट, मीठ हे अत्यावश्यक अत्यावश्यक गोष्ट झालेली आहे. मिठाचा व्यापार मोबदल्यात मिळालेल्या वस्तूंचा आणि परिणाम नवाश्मयुगातील व्यापार विस्तारला. अशा प्रकारे आपल्याला मीठ यावर आधारित संकल्पना चित्र तयार करता येते. प्रश्न चौथा आहे, कोणत्याही पाच पाळीव प्राण्यांची उपयुक्तता लिहा. उत्तर, आता पाच पाळीव प्राणी आपण महत्त्वाचे लिहूया, जसे की कुत्रा, मांजर, गाय, मेंढी, शेळी या पाच पाळीव प्राण्यांची उपयुक्तता पुढीलप्रमाणे आहे. तर पहिले आहे कुत्रा. कुत्रा काय करतो तर घराची राखण करण्यासाठी कुत्रा हा उपयुक्त प्राणी आहे. मांजर, मांजर घरातील नासधूस करणाऱ्या उंदराच्या उपद्रवापासून दूर ठेवते. गाय, गायीपासून दूध मिळते व तिच्या शेणाचा व गोमूत्राचा वापरही केला जातो. मेंढी, मेंढीच्या लोकरीपासून उबदार कपडे तयार केले जातात. थंडीच्या दिवसात ते उबदार कपडे आपले थंडीपासून संरक्षण करते, तसेच मांस मिळते. शेळी, शेळीपासून मांस व दूध मिळते, तिच्या विष्ठेपासून खत तयार केले जाते. अशा प्रकारे हे पाच पाळीव प्राणी आणि त्यांची महान अशी उपयुक्तता आपण या ठिकाणी लिहिली आहे. प्रश्न पाचवा आहे, आजच्या काळात पोलीस दलात कोणत्या प्राण्याचा उपयोग केला जातो, कसा? उत्तर, आजच्या काळात पोलीस दलात कुत्रा या प्राण्याचा उपयोग केला जातो. पोलीस कुत्र्याला गुन्हेगाराचे ठसे असलेल्या वस्तूंचा वास घ्यायला देतात. त्याची श्वसनशक्ती इतर प्राण्यांच्या तुलनेत सर्वाधिक असते, त्यामुळे कुत्रा या वासाच्या साह्याने गुन्हेगारापर्यंत पोहोचवण्यास पोलिसांची मदत करतो. अशा प्रकारे प्रश्न पाचवा पूर्ण केला आहे. अशा प्रकारे संपूर्ण स्वाध्याय आपण पूर्ण केला आहे. आता वेळ आहे उपक्रमामध्ये दिलेल्या प्रश्नाची. तर उपक्रमामध्ये दिलेला प्रश्न आहे, तुमच्या परिसरातील पाच विविध व्यावसायिकांच्या ठिकाणांना भेट देऊन त्यांच्या कामाविषयी माहिती मिळवा.
उत्तर, उपक्रम असल्यामुळे आपण स्व सुरुवातीला प्रस्तावना लिहूया. आपल्या परिसरात विविध प्रकारचे व्यावसायिक कार्यरत असतात. त्यांच्या कामाची माहिती मिळाल्यास समाजाच्या गरजा, रोजगार आणि आर्थिक व्यवहार समजतात. म्हणून परिसरातील पाच व्यावसायिकांच्या ठिकाणी भेट देऊन हा उपक्रम करण्यात आला. तर भेट दिलेली व्यवसाय व माहिती आपण या ठिकाणी थोडक्यात आणि मुद्देसूद लिहिली आहे. पहिले आहे किराणा दुकानदार. या ठिकाणी दैनंदिन गरजेच्या वस्तूंची विक्री करतात. ग्राहकाशी चांगले संबंध ठेवणे महत्त्वाचे असते. दुसरा आहे भाजी विक्रेता. ताजी भाजीपाला शेतकऱ्याकडून आणून विक्री करतो. सकाळी लवकर काम सुरू होते. तिसरा आहे दर्जी. हे कपड्याचे शिवणकाम करतात. मोजमाप अचूक असणे आवश्यक असते. चौथा आहे सलून व्यावसायिक. यामध्ये केस कापणे व सौंदर्य सेवा देतात. स्वच्छता व कौशल्य महत्त्वाचे असते. त्यानंतर आहे मोबाईल दुरुस्तीकार. यामध्ये मोबाईलमधील तांत्रिक बिघाड दुरुस्त करतात. नवीन तंत्रज्ञानाचे ज्ञान आवश्यक असते. त्यानंतर आहे निष्कर्ष. प्रत्येक व्यवसाय समाजासाठी उपयुक्त आहे. मेहनत, प्रामाणिकपणा आणि कौशल्यामुळे व्यवसाय यशस्वी होतो. समारोप. या उपक्रमामुळे विविध व्यवसायांचे महत्त्व समजले. भविष्यात स्वतःचा व्यवसाय करण्याची प्रेरणा मिळाली. आता वेळ आहे आजच्या गृहपाठाची. तर आजचा गृहपाठातील प्रश्न आहे, एका वाक्यात उत्तर लिहा. तर प्रश्न आहे, नवाश्मयुगाच्या सुरुवातीला कशा प्रकारची घरे बांधली जात होती? अशा प्रकारे वर्ग पाचवी विषय परिसर अभ्यास भाग दोन आपण असे घडलो यामधील स्थिर जीवनाची सुरुवात या प्रकरणाचा संपूर्ण स्वाध्याय, उपक्रम, गृहपाठ आपण अभ्यासला आहे. अशाच प्रकारचे विविध विषयाचे विविध वर्गाचे स्वाध्यायासंबंधित परीक्षेसंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.